नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावभाजी तयार करणार आहोत. ही पावभाजी मी जी बनवून दाखवलेली आहे अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे आणि टेस्टी तर भरपूर होते. त्याचबरोबर मी तुम्हाला काही टिप्स सुद्धा सांगणार आहे. जर समजा तुमची खानावळ असेल किंवा तुम्हाला घरातून काही पावभाजीची ऑर्डर घ्यायची असतील तर तुम्ही कशा करू शकता ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. चला ते व्हिडिओ सुरू करूया.
आपण साहित्य पाहूया. सर्व प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. बटर घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे, हळद, लाल तिखट आणि पावभाजी मसाला, कसुरी मेथी आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे, तो जरासा जाडसर असा कापलेला आहे. त्याचबरोबर भाज्या घेतलेल्या आहेत, फुलकोबी घेतलेला आहे, हिरवे वाटाणे घेतलेले आहेत आणि शिमला मिर्च घेतलेले आहे, बीट घेतलेला आहे, बटाटे घेतलेले आहे आणि गाजर घेतलेले आहेत. बीट घ्यायचा जेणेकरून आपली जी पावभाजी आहे तिला रंग छान येतो, त्यामुळे आपण बीट घ्यायचाच आहे. हेल्दी पण होते त्यामुळे पावभाजी. एक कुकर गरम करायचा आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण बटर घालायचं आहे. तर इथे अगोदर आपण बटर एकच चमच घालणार आहोत, नंतर आपल्याला बटर लागेल. बटर मेल्ट झाला की मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे बारीक कापलेली आणि अद्रक आणि लसूणची जी आपण पेस्ट केली, जे मी हे ठेचून घेतलेले आहे त्याच्यामुळे टेस्ट छान येते, ते आपण हलकंसं असं परतून घेणार आहोत. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये कांदा घालायचा आहे. मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, अगदी करपवायचा नाही, लालसर असा झाला पाहिजे इतकाच आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने कांदा आपला लालसर असा झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो आपण अगदी बारीक नाही कापले, जरा जाडसर ठेवलेले आहेत. आता हे सुद्धा आपण मऊसूत होईपर्यंत परतून घेणार आहोत. गॅस एकदम पण फास्ट नाही ठेवायचा, नाही तर करपेल. तर पहा टोमॅटोसुद्धा मऊसूत झाले आहेत. आता त्यामध्ये आपण हळद घालायची आहे. हळद एक चमचा घेतलेला आहे आणि लाल तिखट मी दोन चमचा घेतलेला आहे. याने रंगसुद्धा छान येतो आणि कलर आणि टेस्टसुद्धा जरा तिखट असते. त्यानंतर पावभाजी मसाला घेतलेला आहे दोन चमचा. आता हे छान असं आपण एक मिनटं परतून घेणार आहोत, म्हणजे आपले जे हे मसाले पावडर आहे त्याला असं छान असं तेल सुटलं पाहिजे इतकं आपण त्याला परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर फ्लावर घेतलेला आहे, भाज्या अशा थोड्याशा जाडसर अशा मी कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्या धुवून घेतलेल्या आहेत. भाज्या टाकताना यामध्ये पाणी नाही पडलं पाहिजे. शिमला मिर्च पण जरा जाडसर अशी कापून घेतलेली आहे. हिरवे वाटाणे टाकायचे आहेत. आता सध्या बाजारात भरपूर वाटाणे आले आहेत, त्याचा आपण फायदा करून घेतलेला आहे. गाजरसुद्धा घातलेले आहेत. गाजर च्या वरची जी साल आहे ती काढायची आहे, त्याच्यावरची जी केस आहे ते सुद्धा का काढायचे आहेत. त्यानंतर आपण बटाटे आणि बीटसुद्धा घातलेला आहे. सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये.
चवीनुसार मीठ घाला आणि छान असं याला परतून घ्या. या सर्व भाज्या आपण मीडियम गॅसवरती दोन मिनटं अशा परतून घेणार आहोत, जेणेकरून मसाले त्याला छान असे लागतील आणि मसाल्यामध्ये जरा भाज्या छान आता परतल्या ना तर आपली जी भाजी आहे ना ती खूप टेस्टी होईल. तर भाजीला छान असा रंग दिसतोय. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी घालताना आपण गरम पाण्याचा वापर करायचा, यामुळे आपली पावभाजी खूप टेस्टी होणार आहे. थंड पाणी नाही टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं. आता पाणी कितपत घालायचं आहे, जेवढ्या भाज्या भिजतील त्याच्या वरपर्यंत थोडंसं पाणी येईल इतकंच आपण पाणी घालायचं आहे. तर मी यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की आपण पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये त्यानंतर यामध्ये आपण झाकण लावणार त्याला कुकरला आणि मीडियम गॅसवरती आपण पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पाच शिट्ट्यामध्ये छान अशा भाज्या सर्व शिजतात आणि त्यानंतर कुकर आपण गार करणार आहोत. तर पाच शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि आपला जो कुकर आहे तो सुद्धा गार झालेला आहे. आता त्याची जी हवा आहे ती काढलेली आहे मी. तर याला आपल्याला मॅश करायचं आहे. तुम्ही चमच्याने मॅश करू शकता किंवा तुम्ही एखाद्या मॅशरने सुद्धा हे मॅश करू शकता. तर मी मॅशरनेच मॅश करणार आहे.
आता इथे मी काय केलेले आहे, पावभाजी कुकरमध्ये शिजवलेली आपली. मग त्याच्यानंतर माझ्या मुलीचा टिफिन मला द्यायचा होता, मग त्याच्यातली थोडीशी मी काढली आणि त्याच्या एकटीपुरतंच मी ती पावभाजी बनवलेली आहे. तर ती कशी बनवलेली आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर अशा पद्धतीने आपण हे मॅश करून घेतलेलं आहे. अगदी लगेच मॅश होतं कारण की सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर पहा सर्व भाज्या आपण मॅश केलेल्या आहेत. आता सर्वप्रथम काय करायचं आहे, आपण चव बघायची आहे की यामध्ये मीठ कमी आहे का, आणि मीठ कमी असेल तर आपल्याला यामध्ये मीठ ॲड करावं लागेल. तर अगोदर घालतानाच मी मीठ कमी घातलं होतं. आता यामध्ये मी मीठ घालणार आहे आणि हे मिक्स करणार आहे. आता गाडीवर नेण्यासाठी आपण इतकं जाडसर ठेवू शकतो, कारण की नंतर आपण याला पातळ करू शकतो. तर आता आपल्याला खायचं आहे ते इतकं जाड नको आहे, जर असं पातळसर पाहिजे. यासाठी मी काय करणार आहे, यामध्ये पाणी घालणार आहे. पण पाणी घालताना गरम पाणी घालायचं आहे, गार पाणी नाही घालायचं, साधं पाणी नाही घालायचं. तरी ते मी पाणी गरम केलेलं होतं, ते पाणी मी टाकत आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून एकदा मिक्स करायचं आणि पाहायचं की तुम्हाला किती हे घट्ट पाहिजे किंवा किती पातळसर पाहिजे त्यानुसार. तर इतकं पातळसर बरं आहे. तर मी हे गरम करून घेणार आहे एक मिनटं मीडियम गॅसवरती. यावरती कोथिंबीरसुद्धा मी घालणार आहे आणि त्यानंतर मी हे गरम करणार आहे. कोथिंबीर शेवटी घालायची, त्याच्यामुळे टेस्ट छान येते. आता हे मिक्स करूया आणि एक ते दोन मिनटं आपण हे गरम करून घेऊया. त्यानंतर आणखीन एक आपल्याला महत्त्वाचं काम करायचं ते म्हणजे आपल्याला यामध्ये फोडणी द्यायची आहे. तर फोडणी देण्यासाठी मी बटर घेतलेला आहे एक चमचा. बटरचा भरपूर वापर होतो. तर फोडणी आपण बटर गरम केलेलं आहे. त्यानंतर pav bhaji masala घालायचा एक चमचा आणि त्यामध्ये कसुरी मेथीसुद्धा घालायची आहे. कसुरी मेथी घातल्यानं खूप छान टेस्ट येते, तर कसुरी मेथी नक्की घाला. हे छान असं मिक्स करायचं आहे. गॅस जेव्हा बटर गरम झाला तेव्हा गॅस मी बंद केला होता. आता ही फोडणी आपण ह्या आपल्या पावभाजीमध्ये घालायची आहे.
आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण स्टार्टिंगला भाजी बनवत होतो तेव्हा आपण एकच चमचा बटर घातलेला आहे. आता फोडणीमध्ये तुम्ही एक चमचा, दोन चमचा जेवढं तुम्हाला बटर आवडतं तेवढं तुम्ही बटर घालू शकता. त्यानंतरसुद्धा आपल्याला बटर लागतो. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पाव गरम करायचा आहे. तर माझ्या मुलीला घाई होते त्याच्यामुळे पटकन मी बटर गरम केला, त्यामध्ये थोडीशी पावभाजीचा मसाला घातला, थोडीशी कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि छान असं परतून त्याच्यावरती मी दोन्ही जे पाव आहेत मध्ये कापून छान असे हे दोन्ही बाजूला त्याला बटर लावून गरम करून दिलेले आहेत. तुम्ही पावभाजी मसाल्याऐवजी डायरेक्ट आपण जी पावभाजी तयार केली ना ती पावभाजीसुद्धा पातळ अशी पावभाजी यामध्ये घालू शकता आणि दोन्ही बटर दोन्ही पावाला छान असे लावून घेऊ शकता.
अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार झालेली आहे. हाय की नाही सोपी पद्धत, एकदम मस्त अशी पावभाजी आहे, टेस्टी तर भरपूर झालेली आहे. तर आता जर तुमची खानावळ असेल तर काय करायचं आहे, किंवा तुम्ही गाडीवरती सुद्धा विकणार असाल तर काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला जशी मी कुकरमध्ये भाजी तुम्हाला शिजवून दाखवलेली होती तशी तुम्हाला शिजवायची आहे आणि मॅश सुद्धा करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जर समजा तुम्हाला एक ऑर्डर असेल किंवा एक प्लेटसाठी जर पावभाजी बनवायची असेल तर एक चमचा तुम्हाला फिक्स ठेवायचा आहे. जसं आपले डाळीचा चमचा असतो तो चमचा तुम्हाला फिक्स ठेवायचा आहे. मग एक जो आपला तवा असतो त्या तव्यावरती थोडंसं बटर टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं कसूर मेथी घालायची आहे आणि त्याच्यानंतर ही जी तुम्ही पावभाजी तयार केलेली ही पावभाजी दोन चमच त्याच्यामध्ये तव्यावरती टाकायची आहे बटर गरम केल्याच्या नंतर आणि तिला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला किती पावभाजी जशी पातळ पाहिजे त्यानुसार त्याच्यामध्ये गो गरम पाणी करून ठेवायचं आणि ते थोडंसं त्यामध्ये टाकून किती पातळ पाहिजे त्यानुसार टाकायचं. जरासं मीठ चेक करायचं की अळणी आहे का, थोडंसं त्याच्यामध्ये मसाला तुम्हाला टाकायची गरज आहे का, आणि मग ते टाकायची आणि तुम्हाला प्लेटमध्ये काढून घ्यायची. मस्तपैकी त्याच्यावर बटर आणि त्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. आणि जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पाव गरम करून दाखवले अगदी तसेच पाव गरम करायचे आहे, फक्त थोडंसं बटर टाकायचं आहे आणि थोडीशी पावभाजी एक दुसऱ्या वाटीमध्ये वगैरे काढून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तसं ठेवून द्यायचं आणि मग ती त्याच्यात तुम्हाला टाकायचं आहे. एकदम घट्ट घट्ट पावभाजी आपण जेव्हा पाव गरम करतो तेव्हा टाकायची नाही, तर असं पातळ करून तेव्हा टाकावं लागतं, जेणेकरून ते व्यवस्थितपणे पसरलं जातं आणि छानपैकी बटर वगैरे लावून तो पाव गरम करायचा आहे. आणि मग तुम्ही ती जो तुम्हाला एक प्लेटची जी ऑर्डर आहे त्यामध्ये तुम्ही ती टाकून देऊ शकता. अगदी सोपं आहे, तुम्हाला फक्त पावभाजी मॅश करेपर्यंत घरी सर्व करायचं आहे आणि मग तुम्ही ते तुमच्या गाड्यावरती घेऊन जाऊ शकता आणि देऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.